शिवचिदंबर. श्री चिदंबर महागुरवे नमः. जय जय भक्त वत्सला चिदंबरा, जय श्री जगदुद्धारा सर्वेश्वरा, दीनपालका विश्वंभरा, परात्परा तुझ नमो. निज भक्त रक्षणासाठी दीक्षा घेतली तुआ मोठी, स्मरण मात्रे उठा उठी त्याचे लळे पुरविशी. भक्ते चित्तार्थ द्यावयासी, साम्य काय देऊ तुम्हासी, कल्पू जरी कामधेनाशी साम्य तेसी उणे वाटे. सानिध्य जाऊनी मागता, कामधेनू करी कामपुरता, स्मरता तुझ तत्वता इच्छा पुरविशी भक्तांची. कामधेनू वशे स्वर्गाचे ठाई, तू तो वसशी भक्त हृदयी, तुझ कामधेनूची उपमा पाही साजेल कैसे दयाळा. कामधेनू कल्पतरू, चिंतामणी तुची सर्वेश्वरू, तुझ सेविता अपारू इह परू सुख लाभे. वरद मूर्ती चिदंबरा, व्यापोनिया चराचरा, आलिप्त एकटा सर्वेश्वरा, शेखी दाता रावुरशी तू. नमन करुणी मी तुझसी, आरंभितो ग्रंथासी, वक्ता वदविशी तुची होशी जगच्चालका दीननाथा. मी म्हणता अहंकार घडे, अहंतेशी विचारिता पुढे, तीन दिसता मागे पुढे, सर्वाकडे तूच भरशी. तुझविन ठावरिता, अनुमात्र न दिसे पाहता, तूची एक भासशी विचारिता, सर्वगत सचिद्रूपे. तुझ स्तविता मती प्रकाशे, चिदंबर कथा आठवतसे, शांती सुख ही विलसे माझ्या हृदय मंदिरी. मुनीश्वर म्हणे ब्राह्मणासी, ऐका हो आता सावधानेशी, सुरस चिदंबर कथेशी तुम्हासी मी सांगतो. बारा वर्ष ब्रह्मचर्या विद्युत आचरलेशी पुत्रराया, आता स्वीकारावे गृहस्था ऐसे जनके बोधिले. युतिक्या माढळली उपनात्मक, लिंगोपंत आली स्वरार्थ देख, मल्हार क्षितितासी सम्यक पुसता झाला पर्येसा. आमुची कन्या चिदंबराशी द्यावी ऐशी इच्छा मानसी, आहे ती पूर्ण करण्यासी आपण समर्थ आहा की. अंगीकारिता दीक्षित, लिंगोपंत करुणी लग्न निश्चित, मग पुसोनी सुमुहूर्त लग्नार्थ पैते थाला. कुटुंब स्वजनाप्त सर्व संपत्ती समवेत, महोत्सवे लग्नाप्रत आरंभिले ते धवा. महोत्सवाप्रत जे ब्राह्मण आले होते विद्वज्जन, मंगलस्वरे मंगलाष्टक पठन आरंभिती ते धवा. जेने अति प्रीतिपूर्वक गिरिजा कर धरिला देख, तो भवानी प्राणनायक वधूवराशी रक्षू दे. जो भक्तांची विघ्ने संहारी, ऋषी बुद्धीचा सहकारी गणनायक विघ्नहारी वधूवराशी रक्षू दे. ब्रह्मादी सुरवर जयासी अखंड ध्याती निजमानसी तो भक्तवत्सल ऋषिकेशी वधूवराशी रक्षू दे. जयाचे प्रकाशे निखिल जन प्रत्यही करीती स्वकर्माचरण तोहा सूर्यनारायण वधूवराशी रक्षू दे. ऐसे मंगलाष्टक म्हणून अक्षता समर्पिती ब्राह्मण मग लिंगोपंते कन्यादान विद्युक्त आरंभिले. कन्या सरस्वती नामक चिदंबराशी प्रीतिपूर्वक अर्पण करिता कौतुक घडले ते परियसा. उमा महेश्वर पूजेच्या वेळी पंचवदन रुंडमाळी आनंद भरित कन्येजवळी शिव बैसला ऐसा दिसे. हे पाहुनी सद्बुद्धे लिंगोपंत परमानंदे सर्वस्व आपुले आनंद छंदे समर्पिले चिदंबरासी. महोत्सव केला चार दिन संतुष्ट विले अपार ब्राह्मण देवोनी शिष्टा दक्षिणादान लिंग पाने ते वेळी. ब्रह्मोत्सवे बोळवण करोनी वऱ्हाड आपण हर्षे निजस्थाना लागून सपरिवारे जाय तेव्हा. या परिगृहस्थाश्रम अंगीकारुणी मेघश्याम पितृसेवा नित्यनेम भक्तिभावे करीतसे. येणे परी मार्तंड दीक्षित प्रभाकराचेनी प्रीतियुक्त लग्न कार्य संपादित कुलीन कन्या योजुनी. जेव्हा हा कैलासनाथ या भूमीवरी अवतरला निश्चित त्याचे गण ही समर्थ सेवार्थ अवतरले. कोणी झाले भक्त वर्तती कित्येक दास्य करीत सूत विद्यार्थी आप्त झाले असती कित्येक. त्यात पार्वती भागीरथी आल्या दोघी भूमीवरती सरस्वती सावित्री ख्याती नामे असती तयांची. मनी म्हणे चिदंबर त्यात एकीचा अंगीकार जहालासे साचार दुजी वाट पाहतसे. आता गंगेचा स्वीकार केला पाहिजे म्या सत्वर पित्याची आज्ञा वेगवत्तर संपादिली पाहिजे. मग पितृ सानिध्य तत्वता येऊनी म्हणे सरस्वती भरता गुरुजी अभिनव मज आता एकाएकी वाटतसे. आज एक ज्योतिषी माझा हस्त पाहुणी परियशी सामुद्रिक कथिले मजशी त्याचे लक्षण असे असे. द्विभार्या योग तुझला साच जन ऐसे वदला याचा अभिप्राय मजला काय असे कळेना. ऐसे विचारिता तनये जनक बोले सुसहाये तू कोण आहेस पाहे मी हे सत्य जाणतसे. तुझे इच्छिनुरूप कार्य होऊ दे अमुप. ऐसे म्हणता चिदंबरा तात विचित्र परिवर्तले. तव आला ब्राह्मण एक चिदंबराशी महाहरिक होऊनी भक्तिपूर्वक द्विजवरा ते वंदितसे. पुसे मग भूदेवासी आला आपण कासयासी कोण कोठे जाता मजशी सांगा ऐसे बोलिला. आपण असता सर्वज्ञ अज्ञानासारखे करिता प्रश्न लोकरीती अनुसरून मीही सांगतो ऐकावे. माझे अंतर तू जाणशी तुझे माझे मुखे वदविशी. येथोनी पूर्व दिशेशी शैलिकेरी गावासे तेथे होता मणिगिरी नामक विप्र सदाचारी धार्मिक त्याची जाया कृष्णा एक होती महासती साध्वी. तिशी पुत्र झाला एक कीर्तिमंत शिवपूजक. अंगना त्याची तुंगा देख पतिव्रता ती अशी. तिची कुक्षी सिंधू चंद्रमा असे पुत्र बिष्टनामा. त्याची प्र प्रख्यात महिमा तुम्हा श्रुताशे पै. त्याचे अनुमा अमानुष चरित्र सर्वज्ञ जाणता आपण थोर. मी काय असे पामर वर्णू न शके सर्वथा. तयाशी असे सहचरी सखरा तिचे नाम निर्धारी. तियेची कुशी सुंदरी कन्या एक उपजली. तिचे पाहुणी सौंदर्य देवही प्राप्तीसाठी करीती उपाय. कैसी होईल आम्हा साध्य ऐसे मनी चिंतिती. एके दिवशी दंपती परस्पर विचार करती कन्येशी अनुरूप पती या भूमंडळावरी कोणासे. ऐसे असता विचारित आला भुसूर अवचित. सांदेत तुमचे चरित सांगता झाला अवधारा. ऐकोनी आपुली कीर्ती अंतकरणी संतुष्ट दंपती सर्वेश कसे अंगीकारित ऐसे म्हणती मनात. तुझे चिंतन दिनरात्री एको भावे कन्या सावित्री करिता अत्यंत कृशगात्री झाली अशी दातारा. होऊनी बिष्टेश चिंतातूर मज पाठविले सत्वर. आपण आता यानंतर काही निर्धार सांगिजे. या परी ब्राह्मण कथन एकोणी पितृसन्निधान जावोनी द्विजाचे वचन निवेदन पै केले. जनकही संतोषोनी आज्ञा देत पुन्हा संधानी. चिदंबरही तक्षणी लग्ना जावया सिद्ध झाला. सवे घेऊनी आप्तजन स्वजन सपरिवार सेवकगण शैली केरीसी येऊन राहता ग्रामाजवळी. बिष्टेश चिदंबरासी महोत्सवे निज सदनाशी येऊन यथाविदेशी कन्यादान पै केले. गीतवादनादी महोत्सवे लग्न करोनी बहुवैभवे द्विज संतर्पण एको भावे दिनचतुष्ट करीतसे. आबाल वृद्ध पुरंध्री वर्ग विवाहोत्सवी पाहुणी अभंग स्वकर्माचा केला ताग लग्नानंदे भरुनिया. येणे परी चिदंबर गंगाशभूत सावित्रीकर ग्रहण करुणी अपार मद महदानंद पावला. ब्राह्मण संतुष्ट होत जेणे विधिधान दान दक्षिणे समाराधुनी तोषवित तेने निघण्या मग सिद्ध झाला. स्वशुराज्ञा घेऊन सत्वरे अमौलिक आनंद भारे वाजताती मंगल तुरे चिदंबर निघता झाला. निखिल निज परिवारेसी सवी घेऊनी नवोढेसी मार्ग कमिता मुरगोडासी आनंदेशी पातला. दंपती दोघे जन मार्तंड दीक्षिताचे चरण भावे करुनिया वंदन सेवा निपुण झाले. ज्या परी असे कैलासी त्याच भूलोकी परियसी. येवोनिया दोघी स्त्रियांसी शोभतसे चिदंबर. या जगी <clears throat> पितृशुश्रूषा पुरवितसे सर्व कामना. हे कळावया सर्वजना <clears throat> करीतसे आपण पितृसेवा. उत्पत्ती स्थिती लय ज्या अधीन ज्याचे आज्ञेविन न हले पूर्ण तो सर्व दीक्षित गृही जान पुत्रा परिवर्ततसे. अहो जगदीश चरित्र वर्णावया श्रुती कुंठित होऊनी झाली लज्जित तेने समर्थ आन कोण. जगी लोकोपचारार्थ नाना कर्मे आचरुणी दावीत श्रुती सृष्टी जयाचे स्तवित वेदाध्ययन तो करी. अष्टै सिद्धी जयासी सेविता ती अहर्निशी तो पितृशुश्रूषाशी सादरे उभासे. ब्रह्मादिक हरिहर ज्याचे पूजेशी तत्पर तो पूजा सामग्री सत्वर आणून या देतसे. जो असे जीवनाचे जीवन जो स्कंधी घट वाहे जलपूर्ण <clears throat> जनका गृही मानापमान नाणी तसे कधी मनी. बद्धाजळी होऊनी काय असे आज्ञा म्हणून वेळोवेळी येऊन पुसतसे ताताशी. जेव्हा बोलावी जनक सवे धावत येऊन देख उभा राहे सन्मुख पित्राज्ञा शिरीवंदी. जनकी आज्ञा पिता चिदंबर मागे पुढे न करी विचार कार्य करुणी सत्वर मागुता पुढे उभा राहे. ब्रह्ममुहूर्ती पित्यापूर्वी उठवणी आपण प्रत्यही सेवा कर्म सारुणी सर्व ही उठावी तसे पित्याशी. <clears throat> पिता सेजे गेल्यावरी मग आपण निद्रा करी. गुरु सेवा याची परोपरी कवन वर्णू शकेल. गुरु सेवा केवळ सुधा गुरु सेवे लागे विद्या गुरु सेवका जनी शोभा अष्टसिद्धी त्या वश होती. गुरु सेवा कामधेनू पुरवितसे मन कामनू आज्ञानाधकार भानू गुरु सेवा साचपै. गुरुसेवे आयुष्यवर्धन लोकत्रयी कीर्तिमंडन मोक्ष लक्ष्मी पाद संवाहन भावे गुरु भक्ताधिकारी. गुरु म्हणजे दोन अक्षरे संसार चिंता ताप हरे अपार सुख उच्चार मात्रे सत्वर याहती येतसे. या परी सद्गुरुनाथ मुरगोडी राहुनी आचरित लोकोद्धारक निश्चित दावितसे अपार. अनाथनाथ चिदंबर त्यांचे चरित्र अपार सर्व वर्णावया भूमीवर समर्थ कोण झालासे. आता श्रोती द्यावे अवधान पुढीले अध्यायी रसाळ कथन ऐकता पुरुषार्थ जाण जोडे आपण अनायासे. गुरुसेवा करुणी कानी चिदंबर किंकर जोडुनी पाणी विनवितसे सर्वांग लागोनी. चिदंबर कथामृत पान करा. स्वस्ती श्री चिदंबर चरित <clears throat> एकता तुष्टे सद्गुरुनाथ या सव एका श्रोते समस्त सप्तमाध्याय साधुत्तरः. इति श्री चिदंबर महागुरुचरित्रे मुक्तिघंटा पंथे नाम वैभव खंटे श्री चिदंबर विवाह महोत्सव वर्णनम नाम सप्तमाध्याय.